पंढरपुरात श्री विठ्ठल मंदिर परिसरापासून अगदी एक किलोमीटर अंतरावरती आम्ही घेऊन आलो आहोत सागर डेव्हलपर्स निर्मित श्री दत्तनगरी रहिवासी येलो झोन ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प. सांगोला रस्ता शनीश्वर मंदिराच्या समोर, गुरुदेव नगर नजीक, सांगोला रस्त्यापासून अगदी दोनशे मीटर अंतरावर, पन्नास फूट डीपी रोड लगत वीस फूट अंतर्गत रोड, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं, स्ट्रीट लाईटची सुविधा, नगरपालिकेचं पाणी कनेक्शन, सिमेंट कंपाऊंड युक्त क्षेत्र, बसण्यासाठी बेंचेस, सर्व सुविधांनी परिपूर्ण असलेल्या श्री दत्तनगरी या आमच्या प्रकल्पामध्ये आपल्या हक्काच्या घरासाठी प्लॉट बुकिंग करण्यासाठी आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस आणि बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
रागाच्या भरात माणूस कोणत्या थराला जाईल सांगता येत नाही. अशीच एक घटना बेळगावमध्ये घडली असून बेळगाव जिल्ह्याला हादरवून सोडणारी एक भीषण घटना समोर आली. बहिणीची छेड काढल्याच्या संशयावरून गोकाक तालुक्यातील राजापूर येथे तेवीस वर्षीय युवकाचा अत्यंत निर्घृणपणे खून करण्यात आला. या रक्तरंजित घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून ग्रामस्थांमध्ये ग्रामस्थांमध्ये भीतीचे सावट पसरले आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंजुनाथ सुभाष यांनी वयवर्ष तेवीस असं मृताचं नाव असून तो सोमवारी सकाळी नेहमीप्रमाणे पूजेसाठी मंदिरात गेला होता. यावेळी दबा धरून बसलेल्या एका अल्पवयीन मुलाने त्याच्यावर अचानक हल्ला चढवला. या हल्ल्यासाठी हल्ल्यासाठी काठी आणि लोखंडी रॉडचा वापर करण्यात आला असून मंजुनाथच्या डोक्यावर वर्मी घाव बसल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. मंजुनाथ हा आरोपीच्या बहिणीशी संपर्क वाढवत होता आणि तिच्याशी वारंवार बोलत होता असा संशय आरोपीच्या मनात होता. याच रागातून आरोपीने मंजुनाथचा काटा काढण्याचे ठरवले आणि नियोजनबद्ध कट रचला. देवपूजेसाठी बाहेर पडलेल्या मंजुनाथ विठोबा मंजुनाथ विठोबा मंदिराजवळ येताच आरोपीने त्याच्या डोक्यावर भीषण प्रहार केले, ज्यामुळे तो जागीच रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. घटनेची माहिती मिळताच घटप्रभा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन तो उत्तरीय तपासणीसाठी पाठवला असून या प्रकरणी सुरेश अशोक यांनी यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी संबंधित अल्पवयीन संशयिताला ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू केली असून पोलीस निरीक्षक एच डी मुल्ला या प्रकरणाचा तपास करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.